नाईटचा टाइम आहे, 9:30 वाजलेले आहेत. मी, दीपक, आदित आणि अनिल. फ्री बस आहे, तर आम्हाला मंदिराकडे घेऊन चालले आहे. चाललो आम्ही मंदिरामध्ये. तर काही फ्रीची बस बस आहे, कंडक्टर नाही ना काय नाही आणि तिकीट बी नाही. तर बाहेरचा व्ह्यू बघा तुम्ही. तर इथं जे गरुडाच्या चित्रावणी काय बसेस आहेत सोडलेल्या, जे की फ्री आहेत, दर्शनाला बी घेऊन जातात फ्री, अन्नप्रसाद म्हणजे जेवणाच्या ठिकाणी बी फ्री घेऊन जातात. आणि आणि कुठे एक ते आपण गेलतो आज तिथलं काय ना, आकाशगंगा पाताळगंगा, इकडे बसा फ्री सोडलेल्या आहेत. तर तुम्ही या बसनं प्रवास करू शकता. तर दीपक, कसं वाटतं बसमध्ये बसून?
चांगलं आहे, एकदम भारी आहे एकदम.
भारी आहे का? यांना विचारू, कसं वाटतं बसमध्ये बसून?
हा, मस्त वाटायले, फ्रीच आहे ना.
फ्रीची असल्यामुळे लय भारी वाटणार आहे. आपल्या लातूरच्या सिटी बस मध्ये बसलेले वाटलं. हा, अन्नप्रसादम पुढे आहे म्हण. दीपक विचारला त्यांना, तेलुगू बोलायला त्यांनी, त्यांना काय कळणार झाले. बसा अवघं, मी आल्यावर सांगतो म्हणले आहेत त्यांनी. तर काही तुम्हाला हे लेडीज सगळ्या, हे जी लेडीज दिसले आता मागे, ते सगळ्या सेवेसाठी आलेले आहेत हा. तर यांची नाईट शिफ्ट वाटाले, यांनी बी मंदिराकडे चालले आता. तिथं रात्र रात्र बी नाही आणि दिवसा बी, रात्रंदिवस हे मंदिर चालूच राहते. आणि इथं भरपूर अशी गर्दी आहे मित्रांनो. तर तिरुपतीला येत असताल तर तुम्हाला हे बाहेरून बी बस दाखवतो कसं दिसते ते. त्या बसला बघा तुम्ही, ध्यान ठेवा, म्हणजे तुम्हाला या बसला जाता येते. तर मी बाहेर गेल्यानंतर बाहेरचा व्ह्यू दाखवतो.